साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता, पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, 9420739418 आणि 8605741030. कनकनगरी अर्थात कणकवलीमध्ये परमहंस भालचंद्र महाराज संस्थानच्या वतीनं 46व्या पुण्यतिथी उत्सव साजरा होतोय. या निमित्तानं महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. भक्तगणांच्या महाप्रसादाला रांगा लागलेल्या असतात. अगदी पहाटेपासूनच संस्थानचे सेवेकरी यासाठी मेहनत घेतात.
त्या आशीर्वादाने हा जेवण हे किती वर्ष कमी करतो आहे आणि त्या इतके भाविक लोक तिथे उपाशी जात नाही. इथे आम्हाला लोकांची सेवा करायची इच्छा इथे मिळते आम्हाला.
बुधवारी लोक किती जेवले त्या हिशोबाने गुरुवारच्या जेवणाचं बुधवारी रात्री आम्ही नियोजन करतो आणि त्याप्रमाणेच पहाटे 4 वाजल्यापासून जेवणाचं काम सुरू होतं.
हो, बाबांची सेवा करूक असतो, भक्ती करूक असतो. काशीची ह्या फिरवतो, तळी फिरवतो, पेटी फिरवतो बाबांचे ह्याची पण पेटी. 40 वर्ष आली, 40 वर्ष.
तुम्ही बाबांची सेवा करताय, हजारोच्या संख्येने इथे भाविक येतात जेवणासाठी, कसं काय सांगाल? खूप छान वाटतं आम्हाला. हजारोच्या संख्येने भाविक येतात, तुम्ही हे जेवण वाढण्याचं किती वर्ष काढतात?
माझं नाव भरत लक्ष्मण माडगुत.
कसं असतं जेवणाचं इथलं नियोजन?
नियोजन इथे सकाळपासून चालू करतो आम्ही 3 वाजल्यापासून. ते जेवण डाळ, भात, भाजी, कुर्मा, खीर, जिलेबी किंवा शिरा असं जेवण असतं.
गेली किती वर्ष तुम्ही
मी आता कमीत कमी 40 वर्ष इथे जेवण करतो.
बाबांच्या कृपा आशीर्वादानं मी 5 दिवस आधी पाण्यावर असतोय. माझे व्रत असतात बाबांचे आणि आम्ही 100व्या जयंतीपासून जे असं होते अजूनपर्यंत असं ते शेवटपर्यंत. आणि आमचे कार्यकर्ते लास्टला जेवतात सगळे, जे सेवा करणारे सगळे कार्यकर्ते आहेत ते सगळे लास्टला जेवणार. सगळ्या झालं काय
हजारो भाविक येतात, कोणी उपाशी जात नाही हे महत्वाचं.
नाही ना, कोणी उपाशी जात नाही, सगळ्यांना समान, सगळ्यांना इथे समान, सगळ्यांना समान, असं भेदभाव अजिबात नाही. तसेच VIP म्हणा, वकील म्हणा, डॉक्टर म्हणा आले तर आम्ही सर्वांची व्यवस्थित सोय केली जाते.
आम्ही एक आमच्याजवळ एक हिशोब आहे. पहिल्या दिवशी एक 4000, दुसऱ्या दिवशी 6000, तिसऱ्या दिवशी 8000, चौथ्या दिवशी 10,000 आणि पाचव्या दिवशी 13 ते 15,000 लोक जेवतात. मग त्याप्रमाणे आम्ही दर दिवसाचं नियोजन करतो. दुसऱ्या दिवशी किती तांदूळ लागला, किती भाजी लागली, त्याप्रमाणे तिसऱ्या दिवशीचे आम्ही नियोजन करतो. जो डोनर आहे त्याचं अन्नसुद्धा फुकट जाता कामा नये याचीसुद्धा आम्ही काळजी घेतो. उगाचच त्यांचा माल वेस्टेज जाता कामा नये किंवा उगाचच माल मागवत नाही, जेवढा लागणार तेवढाच माल मागवतो आम्ही. आणि त्याप्रमाणे अन्नदाते ते स्वखर्चाने स्वमनाने लागेल तेवढं धान्य पुरवतात. आणि त्याचं नियोजन आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवसाच्या रात्रीचं नियोजन, दुसऱ्या दिवशी जेवणाचं नियोजन आदल्या दिवशी रात्री करतो.
प्रताप हरिश्चंद्र वाळके. ही सेवा अविरत चालू आहे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत जोपर्यंत भाविक महाप्रसादासाठी येतात तोपर्यंत आम्ही थांबतो. पूर्ण झाल्याशिवाय आम्ही घरी जात नाही जेवून. आणि ह्याचं समाधान जे आहे, हे जे इथे सेवेचं, ते काय त्याच्या शब्दात आम्ही व्यक्त करू शकत नाही, एवढी हे आहे त्याचं.
शेकडो गावांचे भक्तगण आहेत आणि हजारो लोक जेवण्यासाठी शेकडो लोक वाढण्याचं काम करतात, ताटं त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, जे शेकडो लोक आहेत ती आपली कामं आटपून एकच्या आधी इथे येतात आणि त्यांचं काम म्हणजे आम्ही काय, आम्ही ऑर्डरच सोडतो, पण ते काम खरं करतात ते बाजूला राहतात, ते चित्रपटात येत नाही. आम्ही चित्रपटात आहोत पण त्यांचं काम आमच्यापेक्षा जास्त आहे. ताटं इथून नेऊन ठेवणे, धुतलेली ताटं घेऊन येणे, भात काढणे, भात काढण्याचं काम मोठं आहे. गरम भात असतो तो काढायला ते का ती ठराविक पोरगी आहे तेच करतात, ते कोणाचे काम नाही. तिथे इथून जेवण संपल्यानंतर भात आमटी भाजी जाऊन आणणे, मोठे टोप ट्रॉलीवर ठेवून घेऊन येणे, ते पण काम मोठं आहे. ती बाकीची मुलं करतात.
किती वर्ष सेवा करता आपण?
मी तरी मला वाटतं 10-15 2004 पासून, म्हणजे जवळजवळ 20 वर्ष होत आली. आता पुढच्या वर्षी 20 वर्ष होणार.
या ठिकाणी कणकवलीतील सर्व भाविक या ठिकाणी भांडी घासायचं असेल किंवा आणि काय बटाटे चिरायचं, आता तुम्ही बघतोय बटाटे चिरण्यापासून इथले महिला भक्तगण इथे सेवा करत असतात. आणि कुठलंही काम बाबांच्या देवळात कुठलंही काम अंगावर घ्यायची तयारी प्रत्येक भक्तगणांची आहे. त्यामुळे इथे बाबांच्या आशीर्वादाने कधी काही कमी पडू दिलं नाही आहे.
कसं असतं नियोजन? इथे डाळ भात आणि गोड पदार्थ आहे, काय सांगाल कसं असतं?
नियोजन कसं असतं म्हणजे नियोजन दरवर्षी आज 20-25 वर्ष हा उत्सव मोठ्या प्रमाणात चालू आहे. पूर्वी चालू होता. 25व्या उत्सवानंतर पुण्यतिथीनंतर शहरातले सर्व भक्तजन, यंग जनरेशन इथं सेवा करायला लागल्यानंतर हा उत्सव वाढत गेला. त्याच्यानंतर नियोजन करताना उत्सवाच्या आधी 15 दिवस एक आमची मीटिंग होते, त्याच्यात आमचं नियोजन होतं. आणि दरवर्षी गेल्या वर्षी जो ज्या एक पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या असं जे जेवण जे मटेरियल लागतं, जो जेवण करतो आपण त्या प्रमाणात आम्ही नियोजन करत असतो. त्याच्यात एक 10-20% वाढ करत असतो प्रत्येक वेळी. आणि त्याप्रमाणे जर कमी पडलं तर ह्या बायका आता बघा कोणीही असतील त्या स्वतः येऊन सेवा करतात. शहरातले सर्व भक्तगण इथं येऊन सेवा करतात. त्यामुळे कोणाही कुठच्याही भक्ताला इथं कमी पडू शकत नाही अन्नदान.
भालचंद्रबाबांच्या नगरीमध्ये आता आपण कणकवलीमध्ये आहोत. कणकवलीमध्ये या भालचंद्रबाबा संस्थानाच्या ठिकाणी येणारा जो प्रत्येक भक्तगण आहे तो उशिरा देखील आला तरी त्याला महाप्रसाद मिळतो. शेवट येऊन देखील तो उपाशी जात नाही, हे महत्त्वाचं आहे. कारण येथील जे जेवणाचं नियोजन असतं ते आपण पाहिलं कशा पद्धतीने मगाशी येथे जे भक्त जे सेवेकरी आहेत त्यांनी सांगितलं. अजून देखील 4 वाजले, जेवण सुरू आहे. मॅडम काय सांगताय तुम्ही, उशिरा आला तरी तुम्हाला जेवण मिळतंय?
हो, मी आत्ताच मग मी जॉब करते, आत्ताच मी आले, उशिरा आले मी, पण मला आज आत्ताही एवढ्या उशिरा पण जेवण व्यवस्थित मिळालेलं आहे.
काय सांगाल तुम्हाला आज उशिरा झाला तरी पण तुम्हाला जेवण मिळालंय, काय काय सांगाल?
तरी उशीर झाला तरी जेवण मिळालं. बाबांकडे नेहमी प्रसाद मिळतोच मिळतो.
निश्चितच हे होते भक्तगण होते. आपण आज सकाळपासून पाहिलं की भालचंद्र बाबांची जी माहिती आहे ती पूर्ण राज्यामध्ये आहे आणि आता परदेशातही जात आहे. पण सध्याच्या परिस्थितीत आपण आज ही भालचंद्र 46वा पुण्यतिथी उत्सव साजरा होत आहे. आजचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी सकाळपासून जे भक्तगण मोठ्या संख्येने येथे दाखल झाले होते. प्रत्येकजण सेवेकरू, प्रत्येक भक्तगणांचे जे सेवा करत होते, मग त्याच्यापासून चरण सेवा असेल, भक्तगणांचे भालचंद्राचे दर्शन असेल, तशाच पद्धतीने जेवणाचं नियोजन असेल, हे आपण पाहिलं. आणि आता ह्या भालचंद्ररावांच्या नगरीमध्ये भालचंद्ररावांच्या संस्थानाच्या वतीने गुरुवारी होणारा जो दर गुरुवारी दुपारचं जे जेवण होतं, महाप्रसाद होतो, तो देखील मिळतो. तशाच पद्धतीने हे 4 दिवसाचे नियोजन, 4 ते 5 दिवसाचं नियोजन आहे, त्यामध्ये येणारा जो भक्तगण आहे तो दुपारी कितीही वाजता आला तरी तो उपाशी जात नाही, एवढं आपल्याला इथे संस्थानाचे सांगितलं. कारण अजून 4 वाजले तरी देखील इथे जेवण येथे भक्तगणांना मिळत आहे. त्यामुळे खरोखरच भालचंद्ररावांच्या नगरीमध्ये संस्थानाच्या वतीने एक चांगले नियोजन येथे होत आहे असंच आपल्याला एकंदरीत इथे दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.